हा, हे दाखवाय धनी, हे फुलं दाखवाय ना. नमस्कार मंडळींनो, जय श्रीराम. कसे आहात? मजेतच असणार. तर तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आणि ज्याने ज्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना पहिले करा. तर आज आहे पर्णिकाचा 2 मंथचा शूट, म्हणजे की 2 महिन्याची तर ते कवाचीच झाली आहे, म्हणजे आता अडीच महिना होत आला. पण जेव्हा ते 2 महिन्याची झाली तेव्हा तिचा शूट करणार होता, पण माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून शूट केला नाही, म्हणून आज तिचा शूट आहे. बाजारात गेलते, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे आणल्या. तर मग आज थोडे तिचे काही फोटो वगैरे क्लिक करायचे. तर मग आम्ही ना मस्त गुलाबाचे फुलं आणि गुलाबाचे पाकळ्या आणले, काही झेंडूचे फुलं आणले. सिम्पलच करायचं आहे शूट, असं काही एकदम <laughs> जगामागं नाही काही. तर चला.
पाकड्यावर आहे. बोल बाय.
तर मस्त आहे बघा, छान असं आम्ही दिल बनवलेला आहे, ज्याला की आपण बदाम म्हणतो. आणि ह्या दिलमध्ये आता मी पर्णिकाला टाकेल छानपैकी. आणि इकडे गव्हाने 2 कडू पण 2 महिन्याची झाली. तसं पर्णिकाला रेडी केलेलं आहे. दाखवू नको आता याला, थांब आपण एकच जरा दाखवू.
काय झालं बेटा? काय करता येतोय मम्मी तुला?
छानपैकी मस्त असं दिल काढलेलं आहे.
आरती झाली म्हणा, मी दोन करता मला ते आता.
असू दे. आणि इकडे सिंपलसं असं हृदय सेट केलेलं आहे मी. आणि हृदयामध्ये तर पर्णिकाला ठेवू. इकडे 2 चाकडा. आणि हे बघा पर्णू दीदी फोटो काढते ना. आ अ दीदी रडी झाली आता, काढू देईन की नाही काय माहिती फोटो. तर इकडे थोडं डेकोरेट करायला आलेला आहे सिंह. आणि हे बाय काय हे पोकेमॉन काय नाही हो, पिकाचू माय मी कार्टून बी होली गेली.
पोकेमॉन, पिकाचू.
दीदी हे बघ सिंह बच्चू आणि हे पोकेमॉन. काय दिदू, कार्टून कार्टून कार्टून.
पाहते हो.
काय बेटा काय आहे, फोटो काढू देशील ना, फोटो काढू देशील ना बेटा. 5-10 मिनिटं फक्त, 5-10 मिनिटामध्ये गोरे फटाफट फोटो काढून तू.
पटकन काढ तर काढू दे ते.
हा सोनी थांब.
नाही नाही, आता भोंगा त्यांना पटकन काढ.
ठेव काकू.
माझे सोनुली सोनुली घे, हा ठेव, लढू दे व माय.
आव घे.
हा ठेव, हळूच पण ठेव, नाही तर लात मारून आणि दिल्ले.
काय बेटा कोणी का तू कुकडा वाजवा आता.
हा चला चला चला, लवकर लवकर फोटो काढू. अंदनी लाईट लाव सगळे घरातले, लवकर लवकर.
खाली पाय मोड दे मोडला देऊन टाकले मोडल्या.
अरे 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 अरे. आणि अशा प्रकारे माझ्या मुलीने दिलचा पुरा चुरा चुरा करून टाकला आहे.
दिल टूट गया.
मार मोठं हिचं नाव आहे ना, दिल काढलं दिल.
यंगाला तुम्ही लहान केला त्याले दिल मला
चलो पॅकअप
पॅकअप करो, पॅकअप.
जाऊ दे. खे बेटा, कवा तू पकडाय मध्ये खेशील. खे बेटा खे.
नाही लागलं झाले.
हे म्हणा आजी गाई बी ते गहू उचल्याची.
दीदू.
पण पण केवढा गोंदय, केवढा गोंदय तो. ओय, पाकळ्या जसं फेकू नको माझ्या. अरे, तो कापड तेवढाच होता, पण जाऊ दे.
नाही, पुरा खाल्लं पाहिजे होता.
भरू काय गं?
हा.
बर.
पहिले तरी पण आम्ही खूप मेहनत केली. एक दोन फोटो तर आले मस्त दिलमधले.
दिल का पुरा चुरा चुरा हो गया.
काय बेटा, काय करता रे तुले?
पनू.
कुठे टाकी देता खाले?
तर मंडळीनो, अशा प्रकारे आपला हा व्लॉग संपन्न झालेला आहे. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. पहिलं शूट असेल, इतकं छान केलेलं आहे कोणत्या आईने.